सन्मान करतोय यशोदा शिक्षण प्रसारक मंडळ. उद्योगपूरक तंत्रशिक्षणासह व्यवस्थापनाचं शिक्षण देऊन सर्वसामान्य विद्यार्थ्यांना सक्षम बनवण्याच्या उद्देशानं प्राध्यापक दशरथ सगरे यांनी दोन हजार आठ मध्ये Satara त एका शाळेपासून सुरू केलेल्या यशोदा शिक्षण संस्थेचा विस्तार आज पाच शाळा, तीन ज्युनियर कॉलेज यासह engineering, polytechnic, architecture, pharmacy, B B A, B C A, M B A आणि एमसीए कॉलेजेसपर्यंत झालाय. लहानपणीच आई वडिलांचं छत्र हरपलेल्या प्राध्यापक सगरे यांनी आई यशोदा यांच्या नावानं लावलेल्या या शिक्षणरूपी रोपट्याचं आज वटवृक्षात रूपांतर झालंय. भारती विद्यापीठाचे संस्थापक दिवंगत डॉक्टर पतंगराव कदम यांच्या प्रेरणेनं सुरू झालेला यशोदा शिक्षण प्रसारक मंडळ हा यशस्वी महाब्रँड बनलाय. यानंतर आपण सन्मान करतोय श्री आदिनाथ साळवी यांचा. ज्योतिष विषयाचे संशोधनात्मक अभ्यासक, लेखक आणि वक्ते असलेले आदिनाथ साळवी यांनी विधिलिखित ज्योतिष कार्यालयाच्या.